आपल्या आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपण कठोर परिश्रम करून सुद्धा गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नाहीत. अशा वेळी मनात निराशा आणि हताशा येते. हा व्हिडिओ अशाच भावनावर आणि जीवनातील अडचणीचा सामना करण्याच्या प्रश्नावर आधारित आहे. या व्हिडिओचा मुख्य उद्देश आपल्याला एक महत्त्वपूर्ण शिकवण देतो, ती म्हणजे गौतम बुद्धांच्या एका कथेच्या माध्यमातून हे सिद्ध करणे की जीवनात जे काही घडते ते मग ते वाईट असो या चांगलं, त्यामागे काहीतरी सकारात्मक कारण दडलेलं असतं. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक दुर्दैवी घटना ही एक अदृश्य सुरक्षा किंवा प्रगतीची संधी असू शकते, ज्यामुळे आपण आपल्या आयुष्याकडे अधिक सकारात्मकतेने दृष्टीने पाहू शकतो. जीवनातील अडचणीचा आणि मेहनतीचा प्रश्न हा व्हिडिओच्या थेट आपल्या दैनंदिन आयुष्यातील एक महत्त्वाच्या प्रश्नाला स्पर्श करतोय. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करतो की आपण इतके परिश्रम करूनही आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करून सुद्धा काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे का होत नाहीत आणि सर्व काही ठीक चालले असताना सुद्धा अचानक अपयश का येते? याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचे उदाहरण दिले आहे. एक शेतकरी आपल्या शेतात रात्रभर दिवसरात्र घाम गाळून पीक घेतो, पण एका रात्रीत आलेल्या वादळाने किंवा अवकाळी पावसाने त्याचे सर्व पीक नष्ट होते. शेतकऱ्याच्या या दुर्दशेला तो नियतीचा खेळ मानतो, पण व्हिडिओ सांगतो की ही परिस्थिती त्याला केवळ निराश करण्यासाठी नाही, तर उलट अशा कठीण परिस्थितीतून माणूस अधिक कणखर बनत असतो. त्याला जीवनातील अनिश्चिततेचा सामना करण्यासाठी शक्ती मिळते आणि तो भविष्यासाठी अधिक समजूतदारपणे तयार होतो. हेच उदाहरण पुढे येणाऱ्या कथेचा पाया आहे. मित्रांनो, निराशा शेतकऱ्याची व्यथा आणि वेदना. कथेचा नायक एक साधा शेतकरी आहे, जो आयुष्यातील सर्व दुःखांनी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. त्याने आपल्या शेतीत खूप घाम गाळून कष्ट केलेत, पण निसर्गाच्या एका वादळाने किंवा अनपेक्षित आपत्तीने त्याचे संपूर्ण पीक उद्ध्वस्त होते. त्याच्या मेहनतीचे फळ त्याला मिळत नाही आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिघडायला लागते. केवळ आर्थिक नुकसानच नव्हे, तर त्याच्या समस्यांनी त्यांच्या कुटुंबातील जीवनातही अशांतता आणली जाते. त्याचे कुटुंब जे त्याच्याकडून खूप अपेक्षा करून होते, आता त्याच्यावर नाराज होते आणि त्याच्या मुलाची प्रकृती आता गंभीर व्हायला लागते. एकाच वेळी आलेले हे सर्व संकटे पाहून तो पूर्णपणे निराश होतो, हताश होतो आणि त्याला समजत नव्हते की इतकी मेहनत, चांगुलपणा असूनही त्याच्यासोबत असे का होत आहे. त्याच्या मनातील त्याच वेदना प्रश्नाची त्याला शांतीच्या मार्ग शोधत गौतम बुद्धाकडे जाण्यास भाग पाडते. शेतकऱ्याचा थेट बुद्धांची प्रश्न. आपल्या सर्व वेदनांनी, प्रश्नांनी भरलेल्या मन घेऊन तो शेतकरी शांतपणे गौतम बुद्धाच्या समोर उभा राहतो. त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि चेहऱ्यावर असह्य अशा वेदना त्याला स्पष्ट दिसत होत्या. त्याने बुद्धांसमोर हात जोडून आपले सर्व दुःख सांगितले. त्याने आपली सर्व मेहनत, अपयश, कुटुंबाची नाराजी, मुलाचे आजारपण या सर्व गोष्टी त्यांच्यासमोर मांडल्या.
त्याने आपले दुःख व्यक्त केल्यानंतर गौतम बुद्धाच्या शिकवणीवर थेट प्रश्न विचारला, महाराज, लोक नेहमी म्हणतात की जे काही होते ते चांगल्यासाठी होते, पण मी माझ्या आयुष्यात एवढी मेहनत करूनही मला केवळ दुःखच का मिळाले? जर हे विधान खरं असेल तर माझ्यासोबत जे काही वाईट होत आहे तो कोणत्या चांगल्या गोष्टीसाठी होत आहे? हा प्रश्न केवळ एका शेतकऱ्याचा नव्हता, तर तो प्रत्येक अशा व्यक्तीचा होता ज्याने जीवनात खूप कष्ट केलेत पण त्याला अपयश येते. त्याचा हा प्रश्न बुद्धांच्या शिकवणीलाच एक आव्हान देणारा होता, ज्यामुळे बुद्धांनी त्याला उत्तर देण्यासाठी एक सखोल कथा सांगायला निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या प्रश्नाने बुद्धांच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव दिसत नव्हते. त्यांनी स्पष्टपणे, शांतपणे, संयमाने त्यांची व्यथा ऐकून घेतल्यावर त्याला थेट उत्तर देण्याऐवजी बुद्धांनी त्याला एका शांत ठिकाणी बसण्यास सांगितले आणि एक जुनी गहन अर्थ असलेली कथा ऐकवण्यास सुरुवात केली. त्यांना माहीत होते की काही प्रश्नाची उत्तरे शब्दात देता येत नसतात, ती अनुभवातून किंवा एखाद्या दृष्टांतातून समजतात. ही कथा एका ज्ञानी गुरु आणि त्याच्या जिज्ञासू शिष्याची होती. बुद्धांनी सांगितले की ही कथा त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर थेट देणार नाही, पण त्याला योग्य दिशा मात्र नक्कीच दाखवेल. या कथेच्या माध्यमातून शेतकरी स्वतःच्या जीवनातील घटनाकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहायला शिकेल आणि त्याला त्याच्या प्रश्नाचे मूळ कारण आपोआप सापडेल. बुद्धांनी अशा प्रकारे कथेची सुरुवात केली की ज्यामुळे शेतकऱ्याची उत्सुकताही वाढली आणि तो पुढे काय होतं हे ऐकण्यासाठी पूर्णपणे तयारही झाला. बुद्धांनी सांगितलेल्या कथेमध्ये गुरु आपल्या शिष्याला जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची शिकवण देतात. एखाद्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची योग्य तपासणी करणे किती आवश्यक असते. गुरु सांगतात की कोणता निर्णय घेण्याआधी केवळ बाह्य रूपावर अवलंबून राहू नये, तर व्यक्तीच्या अंतरंगाचे परीक्षण करावे. त्यासाठी त्यांनी तीन महत्त्वाचे मार्गही सांगितले. डोळ्यात पाहून, जसे की गुरुने शिकवले की डोळे हे मनाचा आरसा असतात. एखाद्याच्या डोळ्यात पाहून तुम्ही त्याचा प्रामाणिकपणा आणि हेतू जाणून घेऊ शकता. व्यक्तीच्या बोलण्यावरच नव्हे तर त्यांची कृती आणि सवयीवरून सुद्धा त्याचा स्वभाव आपण जाणून घेऊ शकतो. हे समजून घेतले पाहिजे, कारण व्यक्तीचा खरा स्वभाव कठीण परिस्थितीत आणि किंवा संकटाच्या वेळी बाहेर येत असतो. आणि तिसरं म्हणजे गुरु सांगतात की एखाद्या व्यक्तीचा खरा स्वभाव जाणून घेण्यासाठी त्याच्या जवळच्या लोकांकडून म्हणजे कुटुंब आणि मित्राकडून माहिती घेणे आवश्यक असते. या सर्व गोष्टी तपासल्यानंतरच तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. असे केल्यास तुम्ही भविष्यात होणाऱ्या संभाव्य फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करू शकता. ही शिकवण केवळ एका व्यक्तीबद्दल नव्हती, तर ती जीवनातील प्रत्येक संबंधावर आणि निवडीवर अवलंबून आहे. अदृश्य संरक्षणाची शिकवण बुद्धांनी सांगितल्याच्या नंतर शेवटी कथेचा शेवट झाल्यावर शेतकऱ्याच्या त्याच्या प्रश्नाचे खरे उत्तर मिळालेच होते. त्याला समजले की बुद्धांनी त्याला दिलेले उत्तर केवळ शब्दात नव्हते, तर ते एका दृष्टांतात दडलेले होते.
ज्याप्रमाणे गुरुने शिष्याला योग्य निर्णय घेण्याचे महत्त्व शिकवले, त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेमागे एक अदृश्य संरक्षण होते. कदाचित त्यांच्या पिकाचे नुकसान होण्यामागे काहीतरी मोठे संकट टळले असेल, ज्यामुळे त्याला व त्याच्या कुटुंबाला भविष्यात येणाऱ्या मोठ्या नुकसानापासून वाचवले गेले. ही घटना त्याला दुर्दैवी वाटत होती, ती तर खरं तर त्याच्यासाठी एक गुप्त आशीर्वाद होती, ज्याचे महत्त्व त्याला लगेच कळले नाही. हा व्हिडिओ आपल्यालाही शिकवतो की जीवनातील प्रत्येक कठीण अनुभव हा आपल्याला काहीतरी मौल्यवान शिकवण्यासाठी किंवा मोठ्या संकटापासून वाचवण्यासाठी येत असतो. अपयश हे अंतिम कधीच नसते मित्रांनो, ते आपल्याला अधिक कणखर, समजूतदार आणि संयमी बनवते. म्हणून आपल्या आयुष्यात जे काही घडते, मग ते चांगले असो या वाईट, ते नेहमीच आपल्या हितासाठीच असते. गरज असते ती केवळ त्यामागील सकारात्मकता बाजू पाहण्याची. मित्रांनो, अशाच बोधपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये कमेंटसुद्धा नक्की करा.